नमस्ते मित्रांनो, शोध मराठीचा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती हा टॉपिक पाहणार आहोत. शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. त्यामध्ये विकारी आणि अविकारी असे दोन प्रकारामध्ये या शब्दांच्या 8 जाती विभागलेल्या आहेत. सुरुवातीला आपण विकारी शब्दांच्या जाती पाहूया. विकारी म्हणजे काय, तर लिंग, वचन, विभक्तीनुसार ज्याच्यामध्ये बदल होतो त्याला विकारी असे म्हणतात आणि ज्याच्यामध्ये बदल होत नाही त्याला अविकारी असे म्हणतात. समजलं? आता आपण विकारीमध्ये शब्दांच्या जातीमधली पहिली जात पाहूया, नाम पाहूया. नाम, नाम कोणास म्हणायचं? नाम म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूला दिलेलं नाव, एखाद्या मुलाला दिलेलं नाव किंवा एखाद्या काल्पनिक वस्तूला दिलेलं नाव याला नाम असे म्हणतात. बघा, समजलं का नाम म्हणजे काय? उदाहरणार्थ गंगा, दुसरे उदाहरण देतो, झाड. हे नाम आहे. म्हणजेच एखाद्या वस्तूला, एखाद्या गावाला, एखाद्या मुलाला दिलेलं नाव म्हणजे नाम आहे. आता आपण शब्दांच्या जातीमधला दुसरा प्रकार पाहूया जातीचा, सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय, तर नामाऐवजी येणारा शब्द म्हणजे सर्वनाम होय, किंवा नामाऐवजी आपण एखादा शब्द वापरतो त्याला सर्वनाम असे म्हणायचं. उदाहरणार्थ काय बघा, प्रत्येक वेळेस आपण नाव घेत नाही, त्या नावाऐवजी दुसरा शब्द वापरतो. म्हणजे कोणता? उदाहरणार्थ मी, तू, अजून ते, ही सर्वनामाची रूपे आहेत. म्हणून हे आपण सर्वनाम म्हणतो. म्हणजे नामाबद्दल आपण वेगळा शब्द वापरतो त्याला सर्वनाम असे म्हणायचं. समजलं का? आता शब्दांच्या जातीमधला तिसरा प्रकार आपण पाहूया, विशेषण. विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द म्हणजे विशेषण होय. बघा नीट लक्षात ठेवा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द म्हणजे विशेषण होय. उदाहरणार्थ बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगतोय, काय सांगतोय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. तर उदाहरणार्थ आंबट, नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगतोय. आंबट. दुसरा आहे उदाहरण काळा. तिसरा आहे मऊ. ही नामाबद्दल आणि सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणून ह्यांना विशेषण असे म्हणतात. आता तिसरा प्रकार झाला. आता चौथा प्रकार. चौथा प्रकार आहे क्रियापद. क्रियापद म्हणजे काय? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे क्रियापद होय. बघा, नीट लक्षात ठेवा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे क्रियापद होय. कोणतं एक वाक्य असलं तर ते क्रियापदाशिवाय पूर्ण होत नाही. उदाहरणार्थ बघा, करतो. दुसरं बघा, जातो. येईल. ही वाक्य क्रियापदाचे आहेत आणि ही वाक्याचा अर्थ पूर्ण करतात, म्हणून ह्यांना आपण क्रियापद असे म्हणतो. ही जर वाक्यामध्ये जर हे शब्द नसेल तर वाक्य पूर्ण होणार नाही आहे. म्हणून क्रियापद म्हणजे काय? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे क्रियापद होईल. समजलं का? ही झाली शब्दांच्या जातीमधली चार चार प्रकार झाले: नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. नीट लक्षात ठेवा, समजून घ्या. आता हे झाले विकारी. विकारी म्हणजे काय? तर लिंग, वचन, विभक्तीनुसार जी बदलतात त्यांना विकारी असे म्हणतात. आता आपण अविकारी पाहू. अविकारी म्हणजे काय? तर बघा, अविकारीचा पहिला प्रकार आहे क्रियाविशेषण. काय आहे? क्रियाविशेषण. क्रियाविशेषण म्हणजे काय? तर क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण होय. क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण होय. आपण उदाहरण बघूया. उदाहरण आहे आज, उद्या. हे शब्द हे शब्द क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणून ह्यांना क्रियाविशेषण असे म्हणतात. समजलं का? क्रियाविशेषण म्हणजे काय? तर क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात. अविकारी मधला पहिला प्रकार झाला. आता अविकारी मधला दुसरा प्रकार आपण पाहूया, शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय कशास म्हणायचं? तर नामांना, या नामांना किंवा या सर्व नामांना जोडून येणाऱ्या शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. बघ, लक्षात ठेवा, ह्या नामांना किंवा सर्व नामांना जोडून येणाऱ्या शब्दांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ काय आहे बघा, हा टेबल आहे शब्द, टेबल. आता शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर नाम आणि सर्वनामांना जोडून येतोय. जोडून कसा येतोय? टेबल आहे ना, टेबला खाली आला का जोडून? पुन्हा उदाहरणार्थ दुसरा शब्द बघा, तुझ्या करिता आला का जोडून? म्हणजे नाम आणि सर्वनामांना जोडून येणारा शब्द म्हणजे शब्दयोगी अव्यय. समजलं का शब्दयोगी अव्यय? आता तिसरा प्रकार पाहूया आपण अविकारी मधला, शब्दांच्या जातीमधला उभयन्वयी अव्यय. उभयन्वयी अव्यय म्हणजे काय? तर दोन शब्द किंवा दोन वाक्य ज्या शब्दाने जोडतात त्यांना उभयन्वयी अव्यय असे म्हणतात. बघा, नीट लक्ष द्या, दोन शब्द किंवा दोन वाक्य ज्या शब्दाने जोडतात त्यांना उभयन्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ काय आहे बघा, आणि. आणि हा शब्द दोन वाक्याच्या मध्ये असतो किंवा आणि दोन वाक्य जोडलं जातं. दुसरा आहे किंवा, तिसरा आहे परंतु. हे काय शब्द आहेत? दोन वाक्य जोडतात म्हणून यांना उभयन्वयी अव्यय असे म्हणतात. समजलं तिसरा प्रकार? आता आपण अविकारी मधला चौथा प्रकार पाहूया, केवल प्रयोगी अव्यय. अतिशय सोपा टॉपिक किंवा अतिशय सोपा प्रकार आहे. केवल प्रयोगी अव्यय म्हणजे काय? तर आपल्या मनातील भावना आपण उत्कट करतो किंवा सांगतो, त्याला केवळ प्रयोगी अव्यय म्हणतात. आपण काय म्हणतो, एखादा मुलगा जर हुशार असला किंवा तो जास्त अभ्यास करत असला तर आपण त्याला काय म्हणतो? किंवा त्याला जास्त मार्क मिळाले तर आपण काय म्हणतो? शाबास. काय म्हणतो आपण? शाबास. दुसरा आहे बघा, अरे रे, अरे रे. म्हणजे तुमच्या मनातील भावना तुम्ही उत्कट केली ना, त्याला केवळ प्रयोगी अव्यय असे म्हणतात. समजलं का? केवळ प्रयोगी अव्यय. असे मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या जातीमध्ये 8 प्रकार आहेत. त्या 8 प्रकारामध्ये विकारी 4 आहेत, अविकारी 4 आहेत, असे एकूण 8 प्रकार आहेत. या 8 प्रकारामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयवी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय आणि झाले एवढे 8 प्रकार आहेत. अशा पद्धतीने आपण आज मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती पाहिल्या. या 8 जाती सर्वांनी व्यवस्थित समजून घेतल्या किंवा समजून घ्या. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन मराठी व्याकरणाचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.